नमस्कार मित्रांनो, आपल्या SR Marathi tips या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून हार्दिक स्वागत आहे. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्ही हा ग्रंथ पूर्ण ऐकत असाल तर तुमच्या घरातल्या मुलाबाळांना, म्हाताया लोकांना कोणतेही आजार होणार नाहीत आणि तुमची संपत्ती सुद्धा वाढेल. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका व पूर्ण बघा. अध्याय 31. कामविकारवश होऊन कृष्णाग्रास सापत्नक मातेने बोलावून नेले, पण तो तिला झिडकारून निघून गेल्यानंतर तिला पश्चात्ताप होऊन ती जीव देण्यास तयार झाली. परंतु तिच्या दासीने तिला सांगितले की तुला जीवाचा घात करण्याचे काही कारण नाही, ज्याप्रमाणे ईश्वरी संकेत असेल त्याप्रमाणे घडून येईल, ते कधी चुकाव्याचे नाही. आता तू झाल्या गोष्टीची खंत करू नको, स्वस्थ जाऊन नीज. राजा शिकारीहून आल्यानंतर तुझ्या महालात येईल, तेव्हा तू उठूनच नको. मग तो तुला जागी करून निजण्याचे कारण विचारील, तेव्हा तू रडून आकांत कर व मी आता आपला जीव ठेवू इच्छित नाही म्हणून सांग. जर अब्रू जाऊ लागली तर जगून काय करायचे आहे, असे तू राजास सांगून रडू लागलीस म्हणजे तो तुला काय झाले आहे ते सांगण्यासाठी आग्रह करील. तेव्हा तू त्यास सांग की तुमचा मुलगा कृष्णागर याने माझ्या मंदिरात येऊन मजवर बलात्कार कराव्याचा घाट घातला होता, पण मी त्यास बळी पडले नाही. यास्तव आपणास हेच सांगाव्याचे की आपल्यामागे असे अनुचित कर्म घडणार असेल तर मला जगून तरी काय कराव्याचे आहे. असे भाषण ऐकून राजास क्रोध आला, म्हणजे तो सहजच मुलगा बिलगा मनात आणिता ताबडतोब त्यास ठार मारून टाकील. मग तू निर्भय होऊन आनंदाने खुशाल राहा, अशी युक्ती सांगून दासी निघून गेली. त्याप्रमाणे भुजावती सुवर्णामंचकावर निजली. तिने अन्न, उदक, स्नान वगैरे सर्व सोडून दिल्याचा बहाणा केला. अंगावरील दागदागिने सर्व टाकून दिले. थोड्या वेळाने शशांगर राजा शिकारीहून आला. नेहमीप्रमाणे भुजावती पंचारती घेऊन का आली नाही म्हणून राजाने दासीस विचारले. तेव्हा ती म्हणाली, राणीला काय दुःख झाले आहे ते तिने सांगितले नाही, पण ती मंचकावर स्वस्थ निजली आहे. याप्रमाणे दासीने सांगताच राजा भुजावंतीच्या महालात गेला.
तेथे पूर्वी संकेत ठरल्याप्रमाणे ती पलंगावर निजली होती. राजाने तिला निजण्याचे कारण विचारिले असता ती काहीच उत्तर न देता ढढा रडू लागली. त्यावेळी राजास तिचा कळवळा येऊन त्याने तिला पोटाशी धरिले व तोंडावरून हात फिरवून तो पुन्हा विचारू लागला. राजा म्हणाला, तू माझी प्रिय पत्नी असता इतके दुःख होण्याजोगा तुला कोणी त्रास दिला काय? तसे असल्यास मला सांग मात्र, मग तो कोण का असेना, पहा त्याची मी काय अवस्था करून टाकीत होती. अगे, तू माझी पट्टराणी असे असता तुझकडे वाकडी नजर करण्याला कोणाची छाती झाली? तू मला नाम सांग की याच वेळेस त्यास मारून टाकतो. राजाने असे क्रोधायुक्त भाषण ऐकल्यानंतर भुजामवंतीस किंचित संतोष झाला. मग तिने सांगितले की तुमच्या मुलाची बुद्धी भ्रष्ट झाली आहे, तो खचित माजला आहे. तुम्ही शिकारीस गेल्यानंतर कोणी नाही असे पाहून तो माझ्या महालात आला व माझा हात धरून मजवर बलात्कार कराव्यास पाहत होता. माझी कामशांती कर असे तो मनात काही एक अंदेशान आणता मला म्हणाला व माझा हात धरून एकीकडे घेऊन जाऊ लागला. त्यावेळी तो कामातून झाला आहे असे मी ओळखून त्याच्या हातातून निसटले व पळत पळत दुसऱ्या महालात गेले. तेव्हा माझी जी अवस्था झाली ती सांगता पुरवत नाही. चालताना पडले देखील, पण तशीच लगबगीने पळाले. एकदांची जेमतेम महालात आले आणि घेतले दार लावून. तेव्हा त्याचा इलाज चालेनासा होऊन तो निघून गेला. आपण नसले म्हणजे मजवर असले प्रसंग गुदरणार, ह्यास्तव आता मी आपला जीव देते म्हणजे सुटेन एकदांची या असल्या जाचांतून. आपला एकदा शेवटचा मुखचंद्र पहावा म्हणून हा वेळपर्यंत तशीच ते दुःख सहन करून राहिले. मोठमोठाल्या हिंसक जनावरांच्या तावडीतून पार पडून आपण सुखरूप घरी केव्हा याल ह्याच धास्तीत मी राहिले होते, म्हणून अजूनपर्यंत वाचले तरी, नाही तर केव्हाच आत्महत्या करून घेतली असती. भुजामवंतीचे ते भाषण ऐकून राजाची नक्षिखात आग झाली. जणू काय वडवानळच पेटला की काय असे भासू लागले. मग राजाने बाहेर येऊन राजपुत्र कृष्णाग्रास मारून जळून टाकण्याची किंवा हातपाय तोडून त्यास दूर टाकून देण्याविषयी सेवकांस आज्ञा केली. ती आज्ञा होताच सेवक मुलास स्मशानात घेऊन गेले व तेथे नेल्याची बातमी त्या सेवकांनी परत येऊन राजास सांगितली. ते सेवक चतुर होते. राजाने आपल्या मुलास मारून टाकण्याची आज्ञा रागामध्ये दिली आहे व त्यास मारिले असता राजाचा कोप शांत झाल्यावर काय अनर्थ होईल कोण जाणे, असे तर्क त्यांच्या मनात येऊ लागले. त्यांनी पुनः पुनः राजास जाऊन विनविले.
तुमचा देवावर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय श्री राम, राधे राधे, जय श्री कृष्ण लिहून हा व्हिडिओ शेअर करा. पण राजाने जो एकदा हुकूम दिला तो कायम. मग दूतांनी निष्ठूर होऊन त्यास चव्हाट्यावर नेऊन सुवर्णाच्या चौरंगावर बसविले व त्याचे हातपाय बांधून टाकिले. ही बातमी थोडक्याच वेळात गावात सर्वत्र पसरली. त्यासमयी शेकडो लोक त्यास पाहाव्यास आले. कित्येक रदबदली करून राजाचा हुकूम फिरविण्यासाठी राजवाड्यात गेले. पण राजाची ती भयंकर क्रोधयुक्त मुद्रा पाहून कोणासही ही गोष्ट त्याच्यापाशी काढवेना. इकडे आज्ञेप्रमाणे सेवकांनी कृष्णागराचे हातपाय तोडले आणि त्यास तसेच तेथे टाकले. तेव्हा कृष्णागर बेशुद्ध होऊन पडला. त्याच्या घशास कोड पडली. डोळे पांढरे झाले व प्राण कासावीस होऊन तोंडातून फेस निघू लागला. असा तो अव्यवस्थित पडलेला पाहून लोक शोकसागरात बुडून गेले. त्या समयी कित्येकांनी शशांगर राजास दूषण दिले. त्यावेळी गोरक्षनाथ व मच्छिंद्रनाथ भिक्षेकरिता गावात आले होते. ते सहज त्या ठिकाणी आले. येथे कसली गडबड आहे हे पहावे म्हणून ते चव्हाट्यावर जमलेल्या लोकांत मिसळले. तेथे गोरक्षनाथाने कृष्णागरास विकल अवस्थेत पडलेला पाहून ती हकीकत लोकांस विचारून माहिती करून घेतली व अंतर्दृष्टीने पाहता सर्व बोलण्यावर भरवसा ठेवून निर्दोषी मुलाचा घात केल्यामुळे त्याने ते दोघेही तेथून निघाले. तेव्हा गोरक्षनाथानेही अंतर्दृष्टीने कृष्णागराचा समूळ वृत्तांत ध्यानात आणल्यानंतर त्यास नामवारूपास आणावे म्हणून त्याने मच्छिंद्रनाथास सांगितले. त्यांनी कृष्णागरास त्या परिस्थितीत चौरंगावर पाहिल्यामुळे त्याचे कृष्णागर हे नाव बदलून चौरंगीनाथ असे ठेविले. राजवाड्यात जाऊन राजापासून ह्यास मागून घेऊन नाथपंथात सामील करण्याची गोरक्षनाथाने मच्छिंद्रनाथास सूचना केली. परंतु राजाराणीस आपले सामर्थ्य दाखवून मगच हा कृष्णागर शिवपुत्र घेऊन जाऊ असे मच्छिंद्रनाथाचे मत पडले. पण हे गोरक्षनाथाच्या मनात येईना. तो म्हणाला, प्रथम चौरंगीस घेऊन जाऊन त्यास नाथपंथाची दीक्षा द्यावी व सर्व विद्येत तयार केल्यानंतर त्याच्याच हातून राजास प्रताप दाखवून त्या व्यभिचारी राणीची जी दशा कराव्याची असेल ती करावी. तूर्त युक्तिप्रयुक्तीने राजाचे मन वळवून त्याजपासून ह्याला मागून घेऊन जावे. ह्या गोरक्षनाथाच्या विचारास मच्छिंद्रनाथाने रुकार दिला. मग ते उभयता राजवाड्यात गेले. त्यांनी द्वारपाळास आपली नामवे सांगून आपण भेट घेण्यासाठी आलो आहो असा राजाला निरोप सांगाव्यास पाठविला. राजास निरोप कळताच परमानंद झाला व जे हरिहरास वंद्यते योगी आज अनायासे भेटीस आले आहे असे पाहून तो लागलीच पुढे जाऊन त्यांच्या पाया पडला.
त्यांची राजाने स्तुती केली व त्यास राजवाड्यात नेऊन सुवर्णाच्या आसनावर बसविले. नंतर त्याने षोडशोपचारांनी यथाविधी पूजा केली आणि हात जोडून त्यांच्यासमोर तो उभा राहिला व काय आज्ञा आहे ती कळविण्याची विनंती केली. तेव्हा मच्छिंद्रनाथाने सांगितले की तुम्ही अवकृपेमुळे आज एका मुलाचे हातपाय तोडून टाकिले आहे. तो मुलगा आमच्या स्वाधीन करावा, इतकाच आमचा हेतू आहे. मच्छिंद्रनाथाचे हे मागणे ऐकून राजास मोठे नवल वाटले. तो हंसून म्हणाला, महाराज, त्यास हातपाय नाही, मग त्याचा तुम्हाला काय उपयोग होणार आहे? उलट तो धनी व तुम्ही त्याचे सेवक असे होऊन तुम्हांस त्याला खांद्यावरून घेऊन फिरावे लागेल. हे ऐकून मच्छिंद्रनाथाने त्यास सांगितले की तू त्यास आमच्या स्वाधीन करीतोस किंवा नाही एवढे सांग म्हणजे झाले. तो आमच्या कामास उपयोगी पडेल की नाही ही चौकशी तुला कशाला पाहिजे. मच्छिंद्रनाथाने असे स्पष्ट म्हटल्यावर त्यास घेऊन जाण्याची राजाने परवानगी दिली. मग ते त्यास चौरंगासुद्धा आपल्या शिबिरात घेऊन गेले व तेथे त्याचे हातपाय तळविले. येथे अशी शंका येते की हे जती निर्जीवास सजीव करतात, असे असता याची अशी अवस्था का झाली? निर्जीव पुतळ्याचा गहिनीनाथ निर्माण केला, मग कृष्णाग्राचे हातपाय पुनः निर्माण करणे अशक्य होते काय? परंतु त्यास त्याच स्थितीत ठेवून कार्यभाग करून घ्याव्याचा होता. गोरक्षनाथ व मच्छिंद्रनाथ तेथे एक रात्र राहून पुढे चालते झाले. मग ते फिरत फिरत बद्रिकाश्रमात गेले व शिवालयात जाऊन त्यांनी शंकराचे दर्शन घेतले. तेथे चौरंगीस ठेवून आपण अरण्यात गेले. तेथे त्यांनी एक गुहा पाहिली व दोघेही तीन शिरले. त्यांनी चौरंगीस तेथे ठेवून त्याची परीक्षा पाहण्याचा बेत केला. मग गोरक्षनाथाने एक मोठी शिळा आणली. अस्त्राच्या योगाने गुहेंत अंधार पाडिला आणि चौरंगीस देवळातून तेथे घेऊन गेले. त्या गुहेच्या तोंडाशीच एक मोठे झाड होते. त्याच्या सावलीत ते तिघेही बसले. तेथे चौरंगीस नाथदीक्षा देण्याची मच्छिंद्रनाथाने गोरक्षनाथास आज्ञा केली. त्यावेळी गोरक्षनाथाने मच्छिंद्रनाथास सांगितले की चौरंगीनाथचे तप पाहून मग मी त्यास अनुग्रह करीन. त्याच्या या म्हणण्यास मच्छिंद्रनाथाने रुकार दिला व चौरंगीस विचारले की तू या ठिकाणी तप करण्यास बसशील काय? तेव्हा चौरंगीने उत्तर दिले की तुम्ही सांगाल ते करीन व ठेवील तेथे राहीन. नंतर त्याने त्या दोघांस विनंती केली की तुम्ही जेथे असाल तेथून माझा नित्य समाचार घेत जा, इतके मला दान दिले म्हणजे माझे कल्याण होईल. ती विनंती मच्छिंद्रनाथाने कबूल केली.
मग त्यांनी त्यास आनंदाने गुहेंत नेऊन ठेविले व त्यास सांगितले की तुझी दृष्टी निरंतर या वरच्या दगडाकडे असू दे, जर नजर दुसरीकडे गेली तर दगड अंगावर पडून नाहक मरून जाशील व आपणास पुढे जी कामे करावयाची आहेत ती जशींच्या तशी राहून जातील. यास्तव फार सावधागिरीने राहून आपले हित साधून घे. इतके सांगून त्यास मंत्रोपदेश केला व त्याचा जप कराव्यास सांगितला. त्यावेळी गोरक्षनाथाने त्यास एक फळ आणून खाव्यास दिले आणि सांगितले की ही फळे भक्षून क्षुधा हरण कर, मंत्राचा जप करून तप कर, नजरवर ठेवून जीवांचे रक्षण कर. आम्ही तीर्थयात्रा करून तुझकडे लवकरच येऊ असे चौरंगीस सांगून गोरक्ष गुहेबाहेर निघाला व तिच्या तोंडाशी एक शिळा ठेविली. गोरक्षनाथाने चामुंडेंचे स्मरण करताच ती पृथ्वीवर उतरून त्यास भेटली आणि कोणत्या कार्यासाठी स्मरण केले म्हणून तिने विचारले. तेव्हा तो म्हणाला, येथे एक प्राण आहे, त्याच्यासाठी तू नित्य फळे आणून देत जा, म्हणजे तो ती खाऊन राहत जाईल. परंतु तेथे फळे नेऊन ठेवशील ती गुप्तपणे ठेवीत जा, त्याच्या समजण्यात मुळीच येऊ देऊ नको. अशी चामुडेस आज्ञा करून ते गिरिना पर्वती आले. त्या आज्ञेप्रमाणे चामुंडा गुप्तपणाने त्यास फळे नेऊन देत असे. शिळा अंगावर पडून प्राण जाईल ही चौरंगीनाथास मोठी भीती होती व गोरक्षनाथाने शिळेविषयी फार सावध राहाव्यास बजावून सांगितले होते. म्हणून एकसारखी तिकडे नजर लाविल्याने त्याचे फळे खाण्याचे राहून गेले. तो फक्त वायू भक्षण करून राहू लागला. नजर चुकू नये म्हणून अंगसुद्धा हलवीत नसे. त्याचे लक्ष योगसाधनेकडे लागल्याने शरीर कृश होऊन त्याचा हाडाचा सांगाडा मात्र उरला. अशा रीतीने चौरंगीनाथ तपश्चर्या करीत होता. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.